लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
शिर्डीमध्ये भल्या पहाटे एक धक्कादायक प्रकार घडलाय. हॉटेलमध्ये काम करणाऱ्या दोघा तरुणांना चक्क मध्यवर्ती ठिकाणी भाजी मंडई या ठिकाणी अडवत कोयत्याचा धाक दाखवून मोबाईल, पैसे आणि गळ्यातील चांदीच्या चैनीची लुटमार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी फिर्यादीनं शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला असून हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. आपल्या रूमवरून पहाटे साई सागर हॉटेलवर ड्युटीसाठी जात असलेल्या दोघा तरुणांना पिंपळवाडी रोडवरील भाजी मंडई या ठिकाणी 5 ते 6 तरुणांनी भर रस्त्यामध्ये अडवत त्यांच्याकडील मोबाईल, गळ्यातील चांदीची चैन आणि रोख पैसे असा 36,750 रुपयांचा मुद्देमाल लुटून नेला होता आणि या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. तर हा प्रकार या ठिकाणच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. या तरुणांना त्या संबंधित व्यक्तींनी कोयत्याचा धाक दाखवत शेजारील बोळीमध्ये नेलं आणि त्यांच्याकडील 16,000 रुपये किमतीचे 4 मोबाईल, 17,750 रुपयांची रोकड आणि 3,000 रुपये किमतीची गळ्यातील चांदीची चैन असा एकूण 36,750 रुपयांचा ऐवज या चोरट्यांनी हिसकावून घेतलाय. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास शिर्डी पोलीस ठाण्याचे निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. शिर्डी पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेतली असून पोलिसांनी गोपनीय खबऱ्यांकडे चौकशी सुरू केली आहे. या सर्व आरोपींना जेरबंद करण्यासाठी शिर्डी पोलीस कसोशीनं प्रयत्न करतायत. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Shirdi. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.